हा सर, आज आपले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुनावणी बैठक केली. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने तुम्हाला बैठक आहे?
दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचिलीकर. 10 सप्टेंबर रोजी दिव्यांग वृद्ध निराधारला न्याय हक्क मिळावा म्हणून बेमुदत धरणे आंदोलन, अनेक प्रकारचे आंदोलन आणि नाही दिव्यांगांना हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरण्याची परवानगीसाठी आम्ही बसला असता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी अनेक वेळा बैठकी घेऊन आदेश पारित होत नसल्यामुळं डायरेक्ट त्यांनी तहसीलदार आणि अनेक संबंधित अधिकाऱ्याची आज सुनावणी आयोजित केली होती. पण आज सुनावणीला दिलेल्या पत्रामध्ये वैयक्तिक सुनावणीमध्ये प्रतिनिधी न पाठवता अधिकारी उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. पण या ठिकाणी 5 ते 4 ते 5च अधिकारी उपस्थित राहिले. ऑनलाईनमध्ये 3 अधिकारी त्याच्या ऑनलाईनवर आले. पण या दिव्यांगाच्या समस्यासाठी माननीय कलेक्टर आदेशात दिल्यानंतर सुद्धा जर अधिकारी उपस्थित राहत नसतील, काही अधिकाऱ्याला फोन केल्यानंतर ते अधिकारी म्हणतात की आम्हाला पत्र मिळाले नाही, मग तर आमच्या दिव्यांगाचा निर्णय केव्हा लागणार आहे? या सुनावणीमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यात आली आणि आम्हाला प्रोसिडिंग देऊन आणि तुमचा निकाल आम्ही 15 दिवसात देऊ असं आम्हाला आदेशित केलेले. पण आम्हाला जर 15 दिवसात जर दिव्यांगाच्या प्रश्नावर तोडगा नाही निघाला, निकाल नाही दिला, सुनावणी घेऊन जर आमचा निकाल लागत नसेल तर आम्ही यानंतर उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा आज या आम्ही मीडियाच्या द्वारे आम्ही देत आहोत.